नववर्ष स्वागतानिमित्त ठाणे पोलिसांनी आज मंगळवारपासून आयुक्तालय क्षेत्रात कडेकोट बंदोबस्त ठेवलाय. यावेळेला पोलिसांकडून विशेष मोहिमा राबवल्या जात आहेत. तसंच तडीपार गुंड, फरारी आरोपी, अभिलेखावरील गुन्हेगारांचा पोलीस शोध घेत आहेत. शहरातील हॉटेल्स, धाबे, लॉन्समध्ये गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी गस्त घालत आहेत. खाडी किनारी, जेट्टी भागातही साध्या वेशातील पोलीस तैनात असतील. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात म्हणजेच ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरात विविध हॉटेल्स, धाबे, लॉन्समध्ये एकतीस डिसेंबरच्या रात्री आणि एक जानेवारीला पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. या कालावधीत शांतता राखण्यासाठी ठाणे पोलिसांनी बंदोबस्त ठेवला आहे. त्यानुसार गर्दीच्या ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलंय. हॉटेल, लॉन्स, धाबे यांसारख्या आस्थापनांमध्ये संशयित व्यक्तींवर लक्ष ठेवलं जाणार आहे. बसगाड्यांचे थांबे, रेल्वे स्थानक परिसर, बाजारपेठा, तलाव परिसर, खाडीकिनारी, जेट्टी या भागात गर्दी असते. त्यामुळे या ठिकाणी साध्या वेशातील महिला आणि पुरुष अधिकारी, कर्मचारी नेमण्यात येणार आहेत. छेडछाडीचे प्रकार टाळण्यासाठी निर्भया पथकं गस्त घालणार आहेत. वाहतूक पोलिसांकडून देखील शहरात तपासणी केली जाणार आहे. मद्यसेवन करून वाहन चालवणाऱ्या चालकांवर श्वास विश्लेषक यंत्राद्वारे कारवाई केली जाईल. ठाणे पोलिसांकडे एक्केचाळीस श्वास विश्लेषक यंत्र आहेत. या व्यतिरिक्त वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात दंडात्मक कारवाई केली जाईल. बंदोबस्त असेल असा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून दोन अप्पर पोलीस आयुक्त, आठ उपायुक्त, सोळा सहाय्यक पोलीस आयुक्त, एकशे अठरा पोलीस निरीक्षक, तीनशे पंधरा सहाय्यक पोलीस निरीक्षक, दोन हजार दोनशे त्रेपन्न पोलीस अंमलदार, तीनशे अठ्ठ्याहत्तर महिला पोलीस अंमलदार, राज्य राखीव दलाची एक तुकडी, दंगल नियंत्रण पथकाच्या तीन तुकड्या असा पोलीस पोलिसांचा बंदोबस्त असेल.